आज आजच्या पत्रकार परिषदेला पुण्यातले सर्व पत्रकार उपस्थित आहेत. सर्व पत्रकारांचं आरपीआय वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आज सोळा मार्चला लोकसभेच्या निवडणुका देशातल्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी इलेक्शन कमिशनचे अनाउन्समेंट झाल्यानंतर ही पहिलीच बैठक रिपब्लिकन पक्षाची होत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षाने भारतीय जनता पक्षाकडे, ज्या पक्षासोबत गेल्या बारा वर्षापासून आम्ही आहोत, बारा वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे बारा वाजवायचे आहे. त्यांचे बारा वाजवायचे असल्यामुळे आम्ही बीजेपी सोबत आहोत. तर त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे जर दोन जागा निवडून आल्या तर. आणि आम्ही मी सोलापूरमध्ये पंचवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्र पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे, परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिले जातं. पण जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं दोन हजार बारा मध्ये मुंबईच्या बीएमसी निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती आरपीआयने पाठिंबा दिल्यानंतर. ते आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही आहे. तरी महायुती आरपीआयच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन पक्षाला कडे लक्ष दिलं जात नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्या समोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळे देशभर पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं दोन आमदार निवडून आणलेले आहेत.
पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं काय देणार आहे याची चर्चा आपण करावी अशा पद्धतीचा आग्रह मला कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि मी लवकरच माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे व आरपीआयचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रीपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रीपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला आरपीआयला एक मंत्रीपद देण्यात येईल, ते काय अद्याप तो निर्णय झाला नाही. ज्या वेळेला विस्तार होईल त्यावेळेला आरपीआयला एक मंत्रीपद मिळावं, दोन तरी आरपीआयला महामंडळाची चेअरमन पद मिळावी, दोन तीन उपाध्यक्ष पद मिळावी, एक चाळीस पन्नास कार्यकर्त्यांना महामंडळाचं मेंबरशिप पद मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिटीवर डीपीडीसी सह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक चारशे पाचशे तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ दहा एक दहा बारा तरी जागा ज्या आहे या दहा बारा जागा विधानसभेच्या आरपीआयला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे, रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकांची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा असं त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर मी या नेत्यांशी बोलू पुढे काय करायचं त्या संबंधाचा निर्णय आम्ही घेणार आहोत.
वेगळा विचार म्हणजे नेमकं काय करणार आहोत?
नाही, वेगळा विचार म्हणजे एक तर त्यांना जर आमची आवश्यकता नसेल तर काय त्यांच्यासोबत राहायचंय की नाही, कारण आरपीआयला कुठं विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, आरपीआयला कुठल्या मिटिंगलाही बोलावलं जात नाही आहे, आरपीआय बरोबर कुठल्या जागांच्या संबंधामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती ती चर्चा बीजेपीकडून झाली नाही आहे. त्यामुळं कुठली जागा सोडण्याच्या बद्दल मी शिर्डीसाठी यासाठी आग्रही होतो की मी त्या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये हरलो होतो काँग्रेस अलायन्समध्ये, त्यामुळे आता बीजेपी अलायन्समध्ये मला निवडून येण्याची खात्री होती. त्या ठिकाणच्या जनतेची प्रामाणिक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं आणि म्हणून मी आग्रही त्या ठिकाणी होतो, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. तो निर्णय व्हावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
तुम्ही
नाही ठीक आहे ना, ते आमच्या पक्षाचे ठरवेल म्हणजे आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा की
पक्षाने अजून तुमचा विचार केलेला नाही,
नाही ठीक आहे ना, पक्षाने अधिकार
एनडीए मधून बाहेर पडणार आहे.
नाही ना, आम्ही एनडीए मध्ये आहोत आणि आम्ही चर्चा करणार आहोत, त्यामुळे लगेच एनडीएतून बाहेर पडण्याचा काही प्रश्न येत नाही आहे. पण आमच्या मागण्यांचा विचार आहे तो विचार ते करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि एकदा त्यांच्यासोबत चर्चा आम्ही करू आणि त्यामध्ये मागण्या किती मान्य होतात ते आम्ही पाहू आणि त्यानंतर काय करायचं आम्ही ते ठरवू.
लोकसभेच्या लोकसभेच्या ऑलमोस्ट जागा भाजपने आता डिक्लेअर केलेल्या आहेत. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट जागा भाजपने डिक्लेअर केलेल्या आहेत. आता मग तुम्ही तुम्हाला शिर्डीची जागा असेल, तुम्ही आता तुम्ही ज्या जागेबद्दल बोलताय तिथे तुम्हाला अजून अपेक्षा आहेत काय? नसेल तर मग तुम्ही आता वेगळा मार्ग निवडा काही
वेगळा म्हणजे अजून शिर्डी जागा अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे शिर्डी जी जागा जी आहे त्याचा विचार त्यांनी करावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आज आमची आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकांमध्ये मागच्या वेळेला थोडंसं वातावरण निगेटिव्ह करण्यात आलं होतं, पण या वेळेला मी त्या ठिकाणी यावं, मागच्या खासदारांनी काही तसं विशेष काम त्या ठिकाणी केलं नाही, त्यामुळे मी मंत्री असल्यामुळं त्या शिर्डीचा विकास करण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो, म्हणून तिथल्या जनतेची इच्छा आहे की त्या ठिकाणी मी आलं पाहिजे आणि म्हणून तिथं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. त्यामुळं स्थानिक नेत्यांनी त्याचा विचार करावा.
अठ्ठावीस तारखेला आजच फडणवीसांकडून असं बोलले होते की आज अठ्ठावीस तारखेला सगळ्या ज्या सीट आहेत त्याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, त्याची अनाउन्समेंट होणार आहे. आज थोडा वेळ बाकी, तुमचं काही बोलणं झालंय का फडणवीसांशी किंवा?
नाही, फडणवीसांशी आपण बोललेलो आहोत, पण अद्याप काय निर्णय तो झालेला नाही आहे. त्यामुळं त्यांना एक दोन तीन दिवसामध्ये एक दोन दिवसात त्यांना आम्ही भेटू. आमचं जे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जे आहे ते त्यांना भेटेल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ काय करायचं.
आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली. आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
हा
सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
नाही, एकाने विचारा.
सोलापूरची जागा तुमच्या निर्णयावरती
नाही नाही अल्टिमेटम वंचित आघाडीने दिलेलंच होतं. वंचित आघाडीचं अल्टिमेटम होतं आणि वंचित आघाडी तर आता महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आहे. आमचं काही अल्टिमेटम नाही, आम्ही सगळे मित्र लोक आहोत आणि एकमेकाला सांभाळून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे नेते आहे आणि आमच्या भावना विचारामध्ये घेऊन नक्की ते त्याचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांच्याशी अजित पवार आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. म्हणजे एक तर राष्ट्रवादी मधली मोठी ताकद जी आहे ती अजितदादांच्या सोबत आहे. बेचाळीस आमदार त्यांच्यासोबत आलेले आहेत. अजितदादा हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे, कर्म काम करणारे नेते आहेत. त्यामुळे आमच्या महायुतीची ताकद अजितदादांमुळे वाढलेली आहे.
साहेब, मागे तुम्ही म्हणले होते मनसे जर महायुतीत आली तर मी बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही. आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही नाही माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे. त्यामुळं त्यामुळे मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला चारशे पेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये चाळीस पंचेचाळीस जागा मिळवायच्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळे काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळे अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही. फक्त एकदा ते अमित शहाना भेटून आलेले आहेत, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही. पण त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. जर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ठरवतील.
सोलापूर सोलापूरची जागा सोलापूरची जागा त्यांनी मागितलेली आहे, पण सोलापूरवर आधी भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे आणि राम सातपुते म्हणतायत की ते आरपीआयचेच आहेत.
आरपीआयचेच आहेत.
राम सातपुतेला तुम्ही आपलं मानता का?
तुमच्या जागेवरतीचे विधानसभा
नाही नाही राम सातपुते हे मागच्या वेळेला ज्या पाच जागा मला दिल्या होत्या तर त्या पाच जागा आमच्याकडे सिम्बॉल नसल्यामुळं त्या कमळावर आम्ही लढलो होतो आणि त्यातल्या दोन जागा निवडून आल्या होत्या. त्यामध्ये राम सातपुते माळशिरसला आणि राजेश पवार हे नायगाव नांदेड जिल्ह्यामध्ये तिथून निवडून आले होते. तर तसा राजेश पवार थोडे माझ्या संपर्कात असतात, पण राम सातपुते निवडून आल्यापासून ते माझ्या संपर्कात अजिबात नाही. त्यामुळे त्या त्यांचा आणि आरपीआयचा काही संबंध नाही आहे. ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. ते आरपीआय म्हणून ते जाहीर करण्यात आलेलं नाही. जर तसं माझी चर्चा केली असती तर त्याचा विचार आम्ही राजा सर्वोदय तर त्या ठिकाणी लढण्यासाठी आम्ही त्यांचं नाव घोषित केलं होतं, पण जर चर्चा केली असती तर काहीतरी मार्ग आम्ही काढू शकलो असतो. पण लोकसभा लढताना बीजेपीच्या सिम्बॉलवर लढायचं नाही, आपल्या आरपीआयच्या सिम्बॉलवर लढायचं, ही भूमिका माझी आहे. मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये तीन वेळेला निवडून आलो होतो, ते माझ्या सिम्बॉलवर निवडून आलो होतो. मी पंजाब निवडून आलो नव्हतो, मी घरावर निवडून आलो नव्हतो.
प्रकाश प्रकाश
राम सातपुतेला मदत करणार की नाही तुम्ही?
हा,
राम सातपुतेला मदत करणार की?
नाही लोकसभेत.
बघूया, त्याने आम्हाला मदत केली तर त्यांना मदत करू.
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर, त्यांना तुमचा सपोर्ट असणार आहे का, पाठिंबा असणार आहे का?
प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहे, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना? त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही. प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्न येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढतायत, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. पण त्यांचा महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला. गेले अनेक दिवस ते महाविकास आघाडीच्या संपर्कात होते. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये घेण्याबद्दल त्यांनी विनंती केलेली होती, पण वेळोवेळेला त्यांना डावलण्यात आलं, वेळोवेळेला त्यांच्या प्रस्तावावर दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
प्रकाश प्रकाश आंबेडकरांचा विषय प्रकाश आंबेडकरांचा विषय प्रकाश
मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबद्दल बोलतात की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही. तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय. अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात, तर भविष्यात सोबत येण्याचा किंवा एकमेकांना पाठिंबा देण्याचा असा काही प्लॅन आहे का?
नाही, आमचा असा काही प्लॅन नाही. आता एक तर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे, मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्न येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे, फक्त जे आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अलायन्स मध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो छापला जायचा, पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे, ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथे निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जातंय त्यावेळेला तिथे निळा झेंडा नसतो, त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, त्यांना तिथे सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, ते त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाही किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. चला, धन्यवाद.
प्रकाश आंबेडकरांचा प्रकाश
प्रकाश आंबेडकरांवरती आरोप होतो की ते भाजपचे.
टीम आहे तुम्हाला खरं वाटतं महाविकास आघाडीमध्ये?
नाही नाही, प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ही टीम आहे, म्हणजे बीजेपी सोबत माझी ही टीम आहे. आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्या त्याची चर्चा होते. त्यामुळे प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते बीजेपीची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. त्यांना सहा जागा देऊन दिलेल्या होत्या महाविकास आघाडीने, तरी त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले. तुम्हाला एकही जागा दिलेली नाही, तुम्ही तरी स्वप्नात दाखवणार, तुम्ही बाहेर पडणार.
नाही, बाहेर पडण्याचा विषय नाही. बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहोत. आणि तुम्ही वाटच बघताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही आहे. आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, अपमान वगैरे असं काय नाही आहे. जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. नरेंद्र मोदींच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, जे पी नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये गुढीची अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते बीजेपीचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत आणि त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहे. त्यामुळे आठवले त्यांच्यासोबत जाता त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या वीस पंचवीस वर्षातलं पंचवीस वर्षात आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळत झालेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्यावर नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर दोन तीन दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय पुढे करायचं ते होईल. चला, आभार. अरे जेवण आहे म्हणा, जेवण आहे म्हणा, जेवण आहे म्हणता.
एनडीएच्या विरोधात बीजेपी पण तिथे असं आपण एक वेगळी भूमिका आपण घेतोय महाराष्ट्रात, आपण त्यांच्याबरोबर काय?
नाही, बाकीच्या राज्यामध्ये परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी बीजेपी स्ट्रॉंग नाही, नॉर्थ इंडियामध्ये एकाही ठिकाणी आम्ही सीट लढत नाही. साऊथ इंडियामध्ये काही ठिकाणी जागा, आसाममध्ये पाच जागा, त्यानंतर तेलंगणामध्ये दोन जागा, आंध्र प्रदेशमध्ये एक जागा, तामिळनाडूमध्ये दोन जागा, अशा काही ठिकाणी जागा लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. दहा बारा जागा आम्ही लढवतो. आमच्या इलेक्शन कमिशनने आम्हाला सांगितले की आमचा पक्ष रजिस्टर असल्यामुळे निवडणुकीमध्ये रेकॉर्डला तरी आपली काय जागा आली पाहिजे, तिथं बीजेपीला अडचण होणार नाही, त्या ठिकाणी जागा लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं त्या ही भूमिका अजिबात नाही. महाराष्ट्रामध्ये जागा दिली तर आम्ही लढणार आहोत. त्यामुळं मला वाटतं की आपण बाकीच्या राज्यामध्ये आम्ही काही जागा लढतो, त्या ठिकाणी आमचा प्रश्न आहे.
आठवले साहेब, खासदार हेगडे यांनी संविधान बदलण्याची भाषा केली आहे. तुम्ही भाजप बरोबर आहात, भाजपचेच खासदार आहेत.
महत्वाचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न.
हेगडे हेगडे डॉक्टर हेगडे कर्नाटकाचे खासदार आहेत.
संविधान बदलण्याची गोष्ट केलेली आहे त्यांनी.
संविधान बदलण्याची भाषा केलेली आहे. चारशे पार नंतर संविधान बदलणार आहे अशी त्यांची गोष्ट आहे. तुम्ही त्यांच्या बरोबर आहात, तुम्हाला मान्य नाही सर?
म्हणजे जे समाजामध्ये लावतात झगडे त्यांचं नाव आहे हेगडे. ते कर्नाटकचे ते नेते बीजेपीचे आहे, पण त्यांना नेहमी अशा पद्धतीचं विपर्यास वक्तव्य करण्याची सवय आहे. त्यामुळे संविधानाला मजबूत करण्याची भूमिका नेहमी भूमिका आहे. संविधानाला माथा टेकून हेगडे शपथ घेतली आहे. बाबासाहेबांनी अनेक स्मारक त्यांनी पूर्ण केली आहे. आणि संविधान असं आहे की संविधान कुणाला बदलता येणार नाही. अफवा पसरवणं, समाजामध्ये फूट निर्माण करण्याचा प्रयत्न करणं आणि दुसऱ्या बाजूला भारत जोडो यात्रा करणं ही काँग्रेसची सवय आहे. त्यामुळे समाजाला एकत्र ठेवण्याची भूमिका आहे. त्यामुळे जरी इकडे काही बोललेले असले तरी इकडेचा व तो काही मुस्लिमचा भूमिका अजिबात नाही आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. करावी. आणि इकडे अनेक वेळेला दलितांच्या बद्दल काही होत असतात आणि त्यामुळं मला वाटतं की त्यामध्ये हेगडे असं बोलल्यामुळे त्यांना लोकसभेत उमेदवार दिली नाही. आम्ही मागणी केली होती की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की हेगडे जर काय बोलले तरी संविधान बदलण्याचा विषय होत नाहीये. जर संविधान बदलण्याची वेळ आली तर त्या मंत्रिपदावर राहणार नाही. त्या मंत्रिपदावर त्यामुळं नवीन कायदे बनवणं म्हणजे संविधान बदलणं नाही. कायद्यामध्ये चुकीचे अमेंडमेंट करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे. त्याच्या प्रियांबलमध्ये कसा बदल होऊ शकत नाही. आणि ही भूमिका नरेंद्र मोदींनी मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अनेक वेळेला मांडलेली आहे की आम्ही संविधानाचे पुरस्कर्ते बाबासाहेबांना आम्ही मानतो, संविधानाला मानतो, त्यामुळे संविधान कुणाला बदलता येणार नाही. त्यामुळे या गोष्ट अफवा आहे आणि दलितांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये असा आपल्या संदर्भात मत आहे.
संविधानावर आता आपल्या स्वाभिमानी बाणा दाखवण्याच्या पद्धतीने चालू आहे. असं आहे, भाजप सगळ्यांना बोलवत नाही, तुम्हाला साधं चर्चेलाही बोलवत नाही, जागा तर खूप लांब राहिले. आता तुम्ही नाराजी व्यक्त करता, वेगळा विचार करू म्हणताय, पण प्रत्यक्षात काही होत नाही. तरी तर तुम्ही स्वाभिमान दाखवणार नाही.
आजच्या प्रेसमध्ये तुम्ही कोणती भूमिका काय घेणार आहे, त्या कोणत्याही भूमिका जाहीर केली नाही.
ते आमची जे आहे आमची स्टेट आहे,
फोटो नाही तर मत नाही.
त्यांना स्टेट दाखवण्याची गरज नाही. आमची स्टेट आहे. अनेक वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी मागणी केलेली आहे. आठवले त्यांच्या बाजूला जातात, त्यांना सत्ता मिळते आणि आठवले यांच्या सोबत आल्यामुळे आम्हाला सत्ता मिळालेली आहे. त्यामुळे आमची भूमिका काय असणार, पण आमची स्टेट आहे. कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पराभूत करायचं तो अधिकार किंवा ती शक्ती आमची आहे. त्यामुळं आम्ही काही तसं आम्ही मित्रपक्ष आहोत आणि सर्व सर्व लोकांच्या भावना आणि लोकांच्या भावना त्यांच्यासमोर व्यक्त करणार आहोत आणि त्यांनी लवकरच आम्हाला शिवसेना बोलवावं आणि त्याचे मार्ग काढावा.
महाविकास
महाविकास आघाडीची काय ऑफर आहे का?
महाविकास आघाडी सगळ्यांना बोलवते, तुम्हाला ऑफर आहे का?
महाविकास आघाडीची ऑफर आली होती, परंतु ती नाकारली. महाविकास आघाडीची ऑफर होती, मी महाविकास आघाडी म्हणून त्या आघाडीत आलो.
तुम्हाला पवार साहेब फोन आलाय.
त्यामुळं महाविकास आघाडीचे काही लोक माझ्या संपर्कात होते. मी त्यांना सांगितलं की तुम्ही माझे जास्त संपर्क वाढवला तर आपण नाही.
साहेब, हिंदी
ठीक आहे, ते विषय नाही आहे, पण ठीक आहे.
हिंदी आज तक हिंदी.
तो भी हाँ, मैं मुझे लेने देना नहीं है. अब आज हमारे महाराष्ट्र स्टेट के महाराष्ट्र स्टेट के कार्यकारिणी की मीटिंग पुणे में एक क्लब में हुई और यहाँ हम महायुति में है, लेकिन महायुति में आरपीआई को दखल नहीं दी जाती है. आरपीआई को इस बात से नहीं लिया जाता. आरपीआई ने जो सीढ़ियां खोला हुआ चीजें मांगी है, उस पर कोई अभी तक निर्णय नहीं हुआ है. और नीला झंडा जो होता है वो मतलब जहाँ शासन अपने दायरे में जब ये लोग जाते हैं तो वहाँ नीला झंडा नहीं मिलता है. दलित वोट अगर अपने को चाहिए तो वहाँ पार्टी को विश्वास में लेना चाहिए, ये भावना इन्होंने व्यक्त की है. आरपीआई का अपमान नहीं होना चाहिए, हमारे कार्यकर्ता का नेता का अपमान नहीं होना चाहिए, हमें सम्मान मिलना चाहिए. इसी तरह का रेजोल्यूशन हमने पास किया है और आज की मीटिंग में मांग किया है, महायुति के नेताओं ने आरपीआई को सम्मान देना चाहिए, आरपीआई को मतलब महाराष्ट्र में एक मंत्रिमंडल मिलना चाहिए, एक विधान परिषद मिलना चाहिए, दो महामंडल के चेयरमैन को मिलना चाहिए, एक चालीस पचास महामंडल के सदस्यों को मिलना चाहिए और आने वाले विधानसभा में दस बारह जगह आरपीआई को मिलनी चाहिए. इसी तरह का रेजोल्यूशन हमने पास किया है और बहुत ही जल्द दो तीन दिन के अंदर ही देवेंद्र फडणवीस जी के साथ हमारे आरपीआई के डेपुटेशन की चर्चा होगी और उसमें जो भावना यहाँ व्यक्त की है, नाराज व्यक्त की है, उसके संबंध में देवेंद्र फडणवीस की चर्चा होगी और जरूर उसमें से मार्ग मिलेगा. ऐसा भी थोड़ा विश्वास है. ठीक नहीं मिलती है तो गठबंधन जुड़ने का विषय नहीं है, लेकिन हमारी मांग है उस पर जरूर विचार होगा और उसमें अगर चीजें नहीं मिलती है उसके बदले अभी क्या मिलने वाला है, क्या मिलने वाले हैं, उस पर हमारी चर्चा होगी. तो उसके लिए मेरा जो राज्यसभा है वो थोड़ी दिक्कत है, लेकिन मैं चाहता था कि लोकसभा ना हो, लेकिन उसमें उनका क्या सुझाव है उसके संबंध में चर्चा हो नहीं हुई है, तो देवेंद्र फडणवीस के साथ और चंद्रकांत बावनकुले जी के साथ हमारी चर्चा होगी और उसको जरूर मार्ग मिलेगा, ऐसा भी थोड़ा विश्वास है.
आपको लगता है कि आपकी?